ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. रुक्मिणी घाडगे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केला यवतमाळमधून. आणि त्या म्हणजे मी त्यांना मावशी म्हणते आता, का तर मी ज्यावेळेला काकू म्हणून बोलले त्यांच्याशी, तर त्यावेळेला त्या मला बोलल्या की काकू म्हणू नकोस, मावशी बोल. का तर त्यांच्या दृष्टीनं त्या बोलत होत्या की काकू हे लांबचं नातं होतं आहे आणि मावशी हे जरा जास्त क्लोज नातं असते आणि मला तुझ्याशी खूप जवळ असं नातं जोडायला फार आवडेल. यवतमाळला कधीही आलीस तरी मला फक्त तू फोन कर, तू जिथं असशील तिथं मी तुला न्यायला येईन. मला खरंच, मी तुम्हाला खरं सांगते, तेवढी लायकी नाही आहे माझी, पण तरीसुद्धा हे ज्यावेळेला असं बोललं जातं आहे, त्या ज्यावेळेला मला बोलल्या की मला तुझ्याशी जवळचं नातं जोडायला आवडेल, काकू हे लांबचं नातं होतं आहे आणि मावशी हे खूप जरा जास्त जवळचं नातं असतं आहे, असं ज्यावेळेला त्या बोलल्या त्यावेळेला खरंच मला खूप भारी वाटलं. तेवढी खरंच माझी लायकी नाही आहे, पण तरीसुद्धा तुमच्याकडून ज्यावेळेला असं बोललं जातं आहे त्यावेळेला खूप भारी वाटतं. ही आईंची कृपा आहे खरं तर. आणि आज आहे संक्रांत. संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. मला माहिती नाही की हा व्हिडिओ कधी पोस्ट होईल, म्हणजे संक्रांत आज आहे पण कामातून मला होतं आहे का नाही मला माहिती नाही की पोस्ट करायला. तर जर आज पोस्ट झाला तर चांगलंच आहे, पण जर उद्या वगैरे परवा पोस्ट झाला तर तरी पण माझ्याकडून लेट का असेना, पण संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. तर अनुभवाकडे येते. तर रुक्मिणीताई सॉरी रुक्मिणी मावशी म्हणत होत्या की मी गेली 18-19 वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आहे म्हणतात त्या. आणि म्हणजे कोल्हापूरला असताना मी जितकी सेवा करत नव्हते, खूप आई जवळ होत्या त्यावेळेला खरं तर म्हणतात त्या, पण तेवढी सेवा त्यावेळेला होत नव्हती. पण आत्ता इतकी जास्त जवळ आले मी आईंच्या, इतकी जास्त जवळ आले की ह्या 7-8 वर्षामध्ये त्या म्हणतात खूप म्हणजे आई आणि मी हे एक वेगळंच नातं तयार झालेलं आहे म्हणतात त्या. आई आणि मी म्हणजे एक वेगळं, म्हणजे आपण म्हणतो ना आपलं आईचं आणि मुलीचं जे नातं तयार असतं झालेलं, आईचं आणि मुलीचं जे नातं असतंय तेच एक नातं आमच्या दोघींमध्ये, म्हणजे जितकं आईवर मी प्रेम करायची तितकंच मी आईंवर सुद्धा प्रेम करते म्हणतात. असं नाही आहे की कुठल्या स्वार्थापोटी, म्हणजे आपण म्हणतोय ना की कितीही आपण म्हणू दे, आई माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर, आई तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं कितीही आपण म्हणू दे, पण तरीसुद्धा कसं असतंय कुठल्या तरी एका स्वार्थानं आपण आईंशी बांधलं गेलेलो की आईंच्या चरणाजवळ आहे तर मला म्हणजे ह्या गोष्टींचा आधार आहे, त्या गोष्टींचा आधार आहे.
आईंशिवाय कुणी परत मागं आधार नाही आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत म्हणून. पण आपल्या आईशी म्हटलं तर आपलं असं नातं असतं की भले किती भांडणं झाली किंवा काही जरी झालं तरी लगेच आपल्याला लगेच म्हणजे काही आपल्या आईवडिलांकडनं काही मिळू दे अगर ना मिळू दे, पण आपलं एक कनेक्शन वेगळं असतंय. तसं गुरूंशी तसं नसतंय आपलं. गुरूंशी आपण भले आईंना किती आई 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 म्हणू दे, पण तरीसुद्धा आईंनी सांगितलेल्या गोष्टी आपण लगेच करायला तयार होत नाही. तिथंच हे लक्षात येते की आपलं प्रेम आहे का आपण स्वार्थापोटी आईंशी बांधले गेलेलो आहे. तर म्हणजे 90-99% म्हटलं तरी चालेल, आपण आईंशी स्वार्थापोटी बांधले गेलेलो आहे. ही रियालिटी आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत बरेच असतील खूप म्हणजे हे करणारे, पण मी सांगते हे आहे रियालिटी. तर त्या म्हणतात ह्या 7-8 वर्षात असं झालेलं आहे की आई म्हणजे आई आहेत, म्हणजे माझी आई आहे आणि त्यांची कुठलीही गोष्ट ती प्रकाशनातून सांगितलेली असू दे, भजनातून सांगितलेली असू दे, ती माझ्याकडून डावलली जात नाही. आणि त्याच्यामुळं खूप ह्या 8-9 वर्षात आपण त्या म्हणत होत्या, हे माझं नाही आहे, त्या म्हणत होत्या जे आपण समाधान समाधान म्हणून हिंडतोय फिरतोय, तर खरं समाधान ज्या वेळेला त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट आपण आचरणात आणायला लागतोय ना, तर त्यावेळेला समाधानाच्या म्हणजे ह्याच्यासाठी दुसरं काही करावं लागत नाही समाधानाच्या प्राप्तीसाठी. का तर मी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणतात त्या. आईनी सांगितलं ना ही गोष्ट तर ती गोष्ट करायची, आईनी सांगितलं ना ही नाही गोष्ट करायची तर ती नाही करायची. हे मी गेले 7-8 वर्ष झालं तंतोतंत पाळते आणि त्याच्यामुळं म्हणतात इतके बदल झाले आणि इतके बदल म्हणजे इतकं समाधान मला मिळायला लागले. ते समाधान कुठल्याही ठिकाणी जाऊन मिळणार नाही, ते मी घरी अनुभवत्या म्हणतात ते त्या म्हणतात. आणि सगळे समाधानकारक गोष्टी घडत जातात. हा त्यांचा अनुभव आहे आणि हा त्या सांगत होत्या, हा पहिला अनुभव आहे म्हणतात की खूप असं नाही आहे की आपण सगळेजणच समाधान आणि सुखशांती ह्या गोष्टींसाठीच पहिल्यांदा धडपडत असतोय आणि ते आपण आपल्या नातेवाईकांमध्ये शोधतोय, हे आपण संसारिक आहे म्हटल्यावर शोधणार पण म्हणतात. पण सगळ्यात मेन ह्या 2-3 गोष्टी फॉलो केल्या तर सगळ्यात मोठा अनुभव तुम्हाला येईल असं त्या म्हणतात. पहिली गोष्ट म्हणजे आईंनी प्रकाशनांमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या फॉलो करायच्या, ज्या गोष्टी त्यांनी वगळायला सांगितल्यात त्या वगळायच्या, ज्या गोष्टी करू नका म्हटल्यात त्या करायच्या नाहीत. हे एवढं आपण पाळलं आणि आईंनी सांगितले ना नाम, तर त्या नामावर विश्वास ठेवून भरपूर नामस्मरण करा म्हणतात त्या. श्वासागणिक नामस्मरण झालं तर आपण आपलं भाग्यच उजळलं, म्हणजे आपल्याला मोक्षच मिळेल व असं म्हणत होत्या त्या. का तर कलियुग आहे हे, तर ह्याच्यात जितकं जास्त नामस्मरण करेल तितकं जास्त आपण सुखी समाधानी होणार, ह्यात काही शंका नाही म्हणतात त्या. आणि लिखाण मी पण मागं एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, लिखाण करून नामस्मरण जेवढं जास्त कराल तेवढं खूप चांगले रिझल्ट येतात म्हणतात त्या. हे मी पण हे केलं होतं. का तर मंदिरांमध्ये ज्यावेळेला आईंचं मंदिर बांधलं जातं त्यावेळेला तिथं आमच्या सांगलीच्या इथं तरी म्हणजे किती 1 कोटी काहीतरी वह्या पायामध्ये घातलेल्या आहेत नामस्मरणाच्या. तर तेवढ्या ते प्रत्येकाकडून जसं जसं नामस्मरण जमेल तसं तसं नामस्मरण लिहून द्या असं सांगितलेलं होतं. म्हणजे मी खरं खरं सांगते, माझी वही गेली नाही तिथं, <laughs> का तर तेवढं पुण्याचं नव्हतं, माझी वही गेली नाही तिथं, पण नामस्मरण लिहायची सवय लागलेली होती आणि त्याचं खरंच खूप चांगले आहेत रिझल्ट. तर त्या म्हणतात की नामस्मरण लिहायची खूप सवय मला, नामस्मरण लिहून त्या वह्यांचं मी काय केलं मी नाही सांगू शकत म्हणल्या, पण मला लिहायची खूप नामस्मरण लिहायची. त्याच्यामुळं काय होतं आहे, देहाकडून आणि मनाकडून दोन्हीकडून सेवा होता म्हणतात नामस्मरणाची सेवा. का तर आपण हातानं लिहित असतो, डोळ्यांनी ते नामस्मरण बघत बघत लिहित असतो, तर ते देहाकडून पण नामस्मरण होतं आहे आणि मनाकडून पण नामस्मरण होतं आहे. वाचन पण होतच असते देहाकडून वगैरे. पण त्या हे बोलत होत्या. तर त्या म्हणतात हे ज्या वेळेला मला कळलं की आईंच्या गोष्टी पाळल्यामुळं खूप जास्त फायदा होतोय आणि आईंनी गोष्टी ज्या टाळायला सांगितल्या त्या टाळल्यामुळं खूप जास्त समाधान मिळतंय, हे ज्यावेळेला मला कळायला लागलं, एक दोन वर्ष असं फॉलो केल्यानंतर मला जे सुंदर अनुभव आले, त्याच्यानंतर मी कधीही आईंच्या कुठल्या गोष्टी टाळल्या नाहीत म्हणतात त्या. म्हणून गुरुमार्ग करायचा आहे तर गुरुमार्ग म्हणजे हेच की गुरूंनी सांगितलेल्या गोष्टी पाळणं आणि गुरूंनी सांगितलेल्या गोष्टी सोडणं, हे करणं म्हणजे आपण गुरुमार्गात आहोत. मी गुरुमार्गात आहे. मी 1.5 तास भजनाला जाते आणि तिथून येताना आईंनी सांगितलंय म्हणतात प्रवचनामध्ये की तुम्ही भजनावरून येताना कुठल्याही बाईच्या कुचाळक्या करायच्या नाहीत. तुम्ही भजनावरून येताय त्यावेळेला डायरेक्ट आपल्या घरी यायचं. येता येता ही बाईनं भजनात असं केली, त्या बाईनं तसं केली किंवा हिनं असं केली, तिनं तसं केली, हे कुठलंही काहीही काढायचं नाही. सरळ भजन केलं की आपल्या घरी निघून यायचं. बायकांमध्ये गप्पा मारत इकडच्या तिकडच्या कुचाळक्या करायच्या नाही. ही पहिली गोष्ट आईंनी सांगितलेली आहे आणि ती आपण कितपत फॉलो करतोय भजनाला जाणाऱ्या भगिनी ज्या जो रोज जातात कितपत फॉलो करतात, तर त्यांनी ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या की भजनाला आपण 1.5 तासाचं जे पुण्य साठवायला गेलेलो आहे ते कितपत कमी करून यायचं का ते आपलं साठवून घेऊन यायचं, हे आपल्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर त्या म्हणतात की दुसरी गोष्ट म्हणजे आईंनी सांगितलेलं आहे प्रकाशनांमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 1.5 तासाची जी तुम्ही उपासना करताय त्या उपासनेमध्ये आपलं मन कितपत आहे. म्हणजे 8-9 भजनं असतात 1.5 तासाच्या ह्याच्यामध्ये. तर आपण प्रापंचिक लोक आहे, तर आपलं मन चलबिचल होतं आहे, लगेच भजनातून उठून कधी आपल्या घराकडं गेलेलं असतंय किंवा घरातल्या गोष्टींवर गेलेलं असतंय, आपल्या नवऱ्यावर, मुलावर, कुठल्याही आईवडिलांवर, कुठल्याही गोष्टींवर गेलेलं असतंय, हे आपल्यालाच कळत नाही की कधी ते मन भजनातून निघून गेले. पण त्याला ओढून आणून 17 वेळा तिथं बसवणं ही आपली जबाबदारी आहे. आपण भजनाला बसलोय आणि ते 1.5 तासाच्या भजनातले कमीत कमी 6-7 भजनं तरी आपली पूर्ण आईंशी एकरूप होऊन झाली पाहिजेत. त्याचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. हे अनुभवाचे माझे बोल आहेत. त्या म्हणतात ह्या 7-8 वर्षात 19 वर्षांची सेवा आहे म्हणतात, माझी 18-19 वर्षांची सेवा आहे, पण ह्या 7-8 वर्षात ह्या गोष्टी करायला लागल्या म्हणजे त्याच्या आधीची 8, 9, 10 वर्ष ही फुकट गेली. <laughs> त्या म्हणतात दिलं आईंनी, कृपा केली आईंनी की आहे माझा तोडका मोडका सेवा करणारा भक्त आहे म्हणून आईंनी दिलं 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 नाही असं नाही, पण ज्या वेळेला खरी सेवा खरी उपासना करायला लागली त्या वेळेला त्या म्हणतात की त्यावेळेला कळलं की म्हणजे खरं सुख आपण काय करण्यातनं मिळतंय आपल्याला किंवा खरं सुख कधी मिळतंय आपल्याला. तर त्या म्हणतात आता स्थिर स्थावर आहे आम्ही यवतमाळमध्ये, आम्ही व्यवस्थित आहोत आता. वयाची म्हणतात आता 67-68 वर्ष झाली, पण त्या म्हणतात खूप निरोगी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे निरोगीपण, ते 50 नंतर त्या म्हणतात जाणवायला लागलेलं होतं. 67 संपले म्हणतात मला, 50 नंतर मला जाणवायला लागलं होतं, शारीरिक व्याधी वगैरे सुरू झालेल्या होत्या. पण ह्या 7-8 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं उपासना झालेली आहे, ज्या पद्धतीनं आईंचे नियम फॉलो केलेले आहेत, त्या पद्धतीनं हे झाल्यामुळं ह्या 7-8 वर्षात ना मी ना माझे मिस्टर एकदाही आजारी पडलेलं मला आठवत नाही. त्याच्यामध्ये कोरोना येऊन गेला, व्हायरल इन्फेक्शन वेगवेगळे हे झाले, कितीतरी हे झालं, पण तरीसुद्धा आम्ही दोघंच असतो इथं म्हणतात, मुलं सुट्टीला येतात फक्त, तरीसुद्धा आम्ही दोघं इतकं व्यवस्थित राहिलो फक्त आईंच्या उपासनेच्या म्हणजे ह्याच्यावरती त्याच्यावर भर देऊन बाकी कुठल्याही गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या नाहीत म्हणतात. आम्ही दोघंही सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे म्हणतात माझ्यासाठी की ह्या 7-8 वर्षामध्ये थंडी तापसुद्धा आम्हाला दोघांना आलेला नाही म्हणतात. इतकं आम्ही निरोगी जीवन जगायला लागलो आहे. 50च्या नंतर मला असं वाटायला लागलेलं की आता संपलं, आपल्याला खूप मोठे मोठे आजार लागणार आहेत. पण आईंनी मला त्यातून इतक्या अलगद असं त्यांनी म्हणतात बाहेर काढलं. मला BP sugar वगैरे ह्या गोष्टींचा त्रास सुरू झाला म्हणतात. 55व्या वर्षी मला BP sugar दोन्ही सुरू झालं म्हणतात. पण तुम्हाला सांगू म्हणतात, ज्या वेळेपासून ह्या 7-8 वर्षात मला खूप त्रास झाला म्हणतात, पण ह्या 7-8 वर्षात आईंच्या उपासनेनं आणि आईंचे नियम सगळे फॉलो करून घरची मंदिरात जशी स्वच्छता आहे तशी घरची स्वच्छता करायची, ह्या ह्या गोष्टी मी फॉलो केल्यात म्हणतात. आणि त्या गोष्टींचा प्रचंड आपल्या मानसिकतेवर, आपल्या आरोग्यावर आणि आपल्या घरच्या येणाऱ्या लक्ष्मीवर खूप जास्त प्रभाव पडतोय म्हणतात. ज्या पद्धतीनं आईंच्या मंदिरात उपासना केली जात्या, ज्या पद्धतीनं आईंच्या मंदिरात स्वच्छता केली जात्या, तशी स्वच्छता आपल्या घरात जर केली तर आपल्याला कुठल्याही गोष्टीत मागं फिरून फिरून बघावं लागत नाही असं त्या म्हणत होत्या. एक लक्ष्मी प्राप्तीसाठी मी एक व्हिडिओ बनवलेला होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी हे सांगितलेलं होतं का तर म्हणजे त्या जे बोलतात त्या त्या पद्धतीनं मी करते असं मी म्हणणार नाही, ते मला जमणार नाही. म्हणजे ते आईंची कृपा झाल्याशिवाय ते जमत नाही. मी हे रिअल रिअल सांगते, आईंची कृपा झाल्याशिवाय त्या त्या म्हणतात ज्या पद्धतीनं आईंच्या मंदिरात स्वच्छता केली जातात त्या त्या सगळ्या गोष्टी फॉलो करून मी माझ्या घरामध्ये ज्या वेळेपासून स्वच्छता त्या वेळेपासून त्या आईंनी प्रकाशनांमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या फॉलो करणं, त्या त्या वेळेत आईंच्या मंदिरात जशा त्या वेळेत उपासना असतात ते आपण करतोय की आईंच्या मंदिरात ही उपासना चालू आहे तर आपण मग भजनाला जाता येत नसलं तर आपण घरी त्या वेळेत उपासना करतोय. ह्या ह्या गोष्टी त्या आपण थोडं फॉलो करतोय. पण काही काही जण जे जॉबला असतात वगैरे त्यांना नाही जमत, तर आई समजून घेतात. पण आपण जर घरी असू, घरी करत म्हणजे गृहिणी असू वगैरे, तर ह्या गोष्टी फॉलो केल्यानं खूप जास्त फायदा होतोय. खूप जास्त म्हणजे त्या म्हणतात, मी म्हणते म्हणतात 95-96% आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग राहतात किती 3-4% प्रॉब्लेम म्हणतात त्या. पण ते पण त्या म्हणतात ते पण प्रॉब्लेम आपोआप सगळे सॉल्व्ह व्हायला सुरुवात होत्या. फक्त आपण आपली निष्ठा गुरूंच्या ठिकाणी बळकट धरली आणि रोज नेमानं प्रॉब्लेम येतात. त्यामुळं काही काही आपल्याला लक्षात नसते भजनांकडं, आपल्या सेवेकडं लक्ष नसते बऱ्याच वेळेला, असं होत असते म्हणतात त्या. पण ज्यावेळेला भजन आहे, ज्यावेळेला आपली नित्याची उपासना आहे किंवा ज्यावेळेला आपण नामस्मरण करणार आहे, त्यावेळेला आधी डोक्यामध्ये ठरवून ठेवायचं, ह्या 1.5 तासात माझं नामस्मरण आणि मी ह्याच्या व्यतिरिक्त कुणीही माझ्या आयुष्यात नाही आहे. किंवा माझं ही उपासना 7-8 जी आईंनी भजनं दिलेली आहेत 1.5 तासामध्ये, ती 8-9 भजनं आणि मी ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यामध्ये कुणीही नाही आहे. असं ज्या वेळेला तुम्हाला लक्षात म्हणजे लक्षात ठेवून तुम्ही भजन कराल आणि त्यावेळेला त्या भजनांकडे पूर्ण अर्थाकडे लक्ष देऊन भजन कराल, तर त्यावेळेला ते खूप जास्त तुमच्या कामी येणार आहे. खूप जास्त म्हणजे तुम्ही विचार करण्याच्या पलीकडचं तुमच्या ते कामी येणार आहे, असं त्या म्हणतात, मावशी म्हणत होत्या. तर रुक्मिणी मावशी म्हणत होत्या की मी ज्या वेळेला BP शुगरच्या त्रासानं ग्रस्त झालेले होते, त्यावेळेला खूप जास्त त्रास व्हायला लागलेला होता. त्याच्यानंतर माझ्या म्हणजे आमच्यात उलटं झालं म्हणतात, माझ्या मिस्टरांना कमरेचं दुखणं चालू झालेलं होतं. म्हणजे मोस्टली बायकांना हे असतं, पण माझ्या मिस्टरांना. तर त्या सगळ्या गोष्टी ह्या 7-8 वर्षात सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. रेग्युलर चेकअपसाठी आम्ही 2-3 महिन्यातून डॉक्टरांकडे जातो, एवढंच काय ते. पण अजिबात कुठले दवाखाने नाही, कुठलं काही नाही. त्याच्या आधीच म्हणतात आईंच्या कृपेनं, म्हणजे जी तोडकी मोडकी सेवा घडत होती त्या कृपेनं मुलीचं लग्न व्यवस्थित झालेलं होतं, चांगल्या घरामध्ये तिला दिलं गेलं, तिचं सगळं सुरळीत झालं. त्याच्यानंतर जी तोडकी मोडकी सेवा घडत होती त्याच्यामुळं मुलाचं पण व्यवस्थित झालं. पण माझ्या मनासारखं मुलाला जॉब लागला नाही म्हणतात. म्हणजे माझ्या मुलानं माझ्या मन म्हणजे मला जसं वाटत होतं त्या पद्धतीनं त्यानं शिक्षण नाही घेतलं, ही एक खंत होती मनात म्हणतात. पण तुम्हाला सांगू म्हणतात, त्यानं जे व्यवसाय सुरू केल्यानंतर तो आईंच्या कृपेनं खरंच ह्या 3 वर्षात म्हणतात, म्हणजे ह्या 7-8 वर्षातल्या अनुभवांमध्ये हा एक सगळ्यात मोठा अनुभव म्हणावा लागेल म्हणतात त्या, की 3 वर्ष झालं त्यानं जो व्यवसाय थाटलेला होता, म्हणजे त्यानं व्यवसाय थाटला तो पण बरेच वर्ष झाली म्हणतात आता, पण ह्या 3 वर्षात तो व्यवसाय इतका इतका म्हणजे चांगला चाललेला आहे म्हणतात. आणि त्यामुळं मला आत्ता असं वाटतंय, ह्या 2-3 वर्षात मला असं वाटायला लागलंय की जी मला खंत होती की माझा मुलगा तेवढं मिळवू शकणार नाही, इतर मुलांच्या, त्याचे मित्र वगैरे जे आहेत त्यांच्या मानानं माझा मुलगा तेवढा मिळवू शकणार नाही किंवा त्या पद्धतीनं ग्रोथ त्याची होणार नाही. त्या त्या गोष्टीची सुद्धा आईंनी माझ्या दखल घेतली म्हणतात. मला मनात जी खंत वाटत होती, मी कधीही म्हटलं नाही म्हणतात आईंना की माझ्या मुलाला तुम्ही असं ठेवलं किंवा माझा मुलगा इतर मुलांपेक्षा कमी कमवतोय, असं नव्हतं की तो का बाबा कमवतच नाही किंवा असाच हिंडतोय, जबाबदारी घेतलेली नाही परिवाराची, असं काही नव्हतं. त्याची बायको, मुलं व्यवस्थित त्यांचं त्यांनी हे करत होतं. पण मला ही कुठंतरी खंत होती की माझा मुलगा इतर मुलांपेक्षा कमी शिकलाय आणि त्यांना तो जे जॉब करतोय तो मला अपेक्षितच नव्हता. हे हे म्हणतात त्या. तर हे जे आहे म्हणतात, ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या 3 वर्षात हा सुद्धा मला खूप मोठा अनुभव आला म्हणतात. खूप सुंदर अनुभव आला माझ्या मुलाच्या बाबतीत सुद्धा, जो मी न मागता आईंनी दिला म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही की माझी किंवा माझ्या मिस्टरांच्या तब्येतीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजिबात कुठलीही तब्येतीची तक्रार ह्या 7-8 वर्षात अजिबात नाही. हे 8वं वर्ष चालू आहे म्हणतात, पण ह्या 8 वर्षात कधीही, 7-8 वर्षात कधीही तब्येतीच्या तक्रारी झाल्या नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणतात की 2 वर्षापाठीमागं, 2-3 वर्षापाठीमागं माझ्या जावयांची बदली, म्हणजे ते गव्हर्मेंट सर्वंट आहेत म्हणतात ते, त्यांची बदली अशा ठिकाणी झालेली होती म्हणतात की तिथं मुलं बायको पोरं सगळं घेऊन जाणं शक्य नव्हतं म्हणतात. ते शक्य नव्हतं का तर माझ्या मुलीचा एक मुलगा जो आहे तो खूप जास्त खोडकर पण आहे आणि शिक्षण ह्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्यांनी घातलेली आहेत, इथं कोणतरी बघणं गरजेचं आहे, कोणतरी मोठी माणसं असणं गरजेचं आहे तिच्यासोबत. आणि त्यांनी ज्या भागात जाणार होती त्या भागामध्ये, त्यांची ज्या भागामध्ये बदली झालेली होती त्या भागामध्ये म्हणतात शिक्षणाची तर सोय नव्हतीच नव्हती, पण ते सिक्युअर पण नव्हतं ठिकाण. तर मला खूप भीती लागली. माझी मुलगीसुद्धा टेन्शनमध्ये आली की अशा ठिकाणी बरं त्यांनी जाऊन एकटे राहणार, तर खाणं पिणं असं पण नव्हतं की कुठल्या तरी चांगल्या भागामध्ये की बाबा चांगले मेस किंवा खानावळ वगैरे हे करता येईल. आणि आधीपासून घरचं खाणं खाल्लेला माणूस असल्यामुळं त्यांना बाहेरचं खाणं हे होणार नव्हतं. आणि ते आमच्या ह्याच्यातच नाही आहे म्हणतात की आमच्या तिच्या पण सासरी नाही ना, आमच्या पण घरात असं नाही की आम्ही बाहेरचं खाणं एवढं जास्त नाहीच म्हणतात आमच्या. त्यामुळं त्या गोष्टींचं खूप जास्त टेन्शन यायला लागलेलं होतं.
तर मी माझ्या मुलीला बोलले म्हणतात की आईंनाच प्रार्थना कर आता, की खूप म्हणजे खूप तिनं टेन्शन घेतलेलं. 15 दिवस ती झोपली नाही म्हणतात, की त्यांची ट्रान्सफर झाली अशा भागामध्ये म्हटल्यावर. आणि मग मला पण टेन्शन यायला लागलं, आई मला झोप लागत नाही आहे रात्रीचं आणि जर समजा मला जायला लागलं तर मला शक्यच होणार नाही तिथं राहणं त्या भागामध्ये वगैरे. मुलगी बोलायला लागली आणि 2-3 वेळा माझ्यासमोर रडली ती, का असं झाले आणि एवढ्या लांब बदली. तर त्याच्यानंतर मग म्हणतात मी पण आईंना प्रार्थना केली, पण तिनं बोलली आईंना की आई आणि जर त्यांचं ट्रान्सफरचं हे झालं, प्रयत्न करायला लागले होते त्यांचे भाऊ वगैरे प्रयत्न करायला लागले होते, ट्रान्सफर जर ते हे झाली आणि कॅन्सल झाली तर ते शक्य नव्हतं म्हणतात, ट्रान्सफर कॅन्सल होणं शक्य नव्हतं. पण तिनं तरीसुद्धा बोलली आईंना की त्यांची ट्रान्सफर समजा कॅन्सल झाली आई, तर सिद्धारूढ वैभव जे आहे त्याची मी 11 वेळा सोमवार टू रविवार असं 11 वेळा पारायण करीन. आता तुम्हाला सांगू, ह्या गोष्टी का होतात मला माहिती नाही, हे मीच बोलायला लागले बरं का. ह्या गोष्टी का होतात माहिती नाही, पण सिद्धारूढ वैभव आणि श्रीकृष्ण प्रताप ह्याच्या पारायणांचे आईंनी कुठंही उल्लेख केलेला नाही. तुम्हाला मी खरं सांगते, आईंनी कुठंही लिहिलेलं नाही आहे की सिद्धारूढ वैभवचं पारायण करा, किंवा आईंनी कुठंही लिहिलेलं नाही आहे की श्रीकृष्ण प्रतापचं पारायण करा. पण आपसूक ते भक्तांकडनं होतंय. माझ्या अंगावर अक्षरशः काटे यायला लागले, तुम्हाला खरं सांगते मी. ते कुठंही लिहिलेलं नाही आहे, पण ते होतंय. आणि हे अनुभवांमधनं मला कळायला लागले. बरेच अनुभव आले होते. म्हणजे श्रावणात जर कुणी अनुभव ऐकलेले असतील तर त्याच्या आधीसुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं की सिद्धारूढ वैभवचं पारायण. आणि हे मी आता परत म्हणजे मला वाटते हा तिसरा चौथा तरी अनुभव असेल की सिद्धारूढ वैभवचं पारायण करणारी लेडीज ज्या मावशी आहेत त्यांनी अनुभव शेअर केला आहे. मला माहितीच नव्हतं हे सिद्धारूढ वैभव पारायण, श्रीकृष्ण प्रताप पारायण, पण हे आणि आईनी कुठंच नाही लिहिलेलं, हे आईनी कुठं सांगितलेलं नाही ह्याची पारायणं करा, पण हे भक्तांकडून पारायणं होतात. म्हणजे ते आपसूक आई त्यांना कुठंतरी सुचवून देतात की तू हे कर, आणि ते त्यांच्याकडून केलं जातं. आणि त्यांनी त्यांच्या मुलीनं बोलल्या की 11 पारायणं करेन मी सिद्धारूढ वैभवची. तर आई माझी तेवढं त्यांची ट्रान्सफर कॅन्सल होऊ दे आणि इथं कुठेतरी जवळपास होऊ दे असं त्यांनी बोलल्या.
त्यातही. आणि तर त्या म्हणतात माझी 2 पारायणं झाली, त्यांचं म्हणजे 2-3 महिन्याचं हे होतं, तर त्या 2 पारायणं माझी झाली म्हणतात, अगदी सलग झाली 2 पारायणं म्हणतात. आणि म्हणतात तिसऱ्या पारायणातलं एक तिसरा चौथा बेल असेल म्हणतात, आणि त्यांची ट्रान्सफर कॅन्सल झाल्याचं हे झालं आणि म्हणजे दुसरीकडे बदलीसुद्धा नाही झाली, तिथंच माझे मिस्टर आणखी परत, त्यांचे मिस्टर आणखी परत तिथंच त्यांचं हे झालं, म्हणजे कॅन्सलच झाली त्यांची जी ट्रान्सफर झालेली होती तीच कॅन्सल झाली. आणि ही गोष्ट शक्यच नव्हती म्हणतात त्या, शक्यच नव्हती. खूप प्रयत्न पण माझ्या धीरांनी केले म्हणतात, नाही असं नाही, पण ही आईंची कृपा होती म्हणतात. का तर नत जमा होणारी गोष्ट होती म्हणतात, ही गोष्ट म्हणजे टळेल हे अशक्य होतं, पण ते आईंनी शक्य केलं म्हणतात. आणि ते माझ्या मुलीचं ते हे झाल्यानंतर तर माझ्या मुलींना 11 पारायणांचं बोलल्यानंतर 11व्या पारायणाच्या वेळेला म्हणतात सिद्धारूढ वैभवचं जे 11वं पारायण होतं त्यावेळेला मुलांना बोलवून म्हणला तिनं 11 मुलांना बोलवून जेवण वगैरे हे केलं. तर वेगवेगळ्या गोष्टी पारायणं वेगवेगळ्या पद्धतीनं लोकं करतायत. त्या काकूंनी का कोणतरी मला आता अनुभव आठवेना, पण त्यांनी श्रावणात तो अनुभव शेअर केलेला, त्यांनी पण वेगळ्या पद्धतीनं पारायण केलं. पण पारायण हे म्हणजे की रोज एक बेल वाचणं, सोमवारपासून रविवारपर्यंत एक बेल वाचणं आणि रविवारी त्याचं उद्यापन करणं, असं ते पारायण केलं जाते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं करते. का तर आईनी कुठंही नियम लिहिलेले नाही आहेत की अशा अशा पद्धतीनं पारायण करा तुमची इच्छा पूर्ण होईल, कुठंही लिहिलेलं नाही आहेत. तर त्या म्हणतात असे मला अनुभव आले आणि खूप खूप म्हणजे समाधान या 7-8 वर्षामध्ये जे आत्मिक समाधान आपण मिळतोय ना म्हणतोय ना, त्याच्यासाठी आपण धडपडत राहतोय, तर ते मला खूप मिळालं म्हणतात सगळे नियम आईंचे फॉलो केल्यानंतर. आणि मन शरीर दोन्ही गोष्टी भजनात आणि नामस्मरणात ठेवा म्हणतात. त्या शरीर नुसतं घातले आणि मन फिरतंय तर तिथं पण कुठंतरी मिळणार तुम्हाला, पण जितक्या पटीनं मिळायला पाहिजे तेवढं नाही मिळणार म्हणतात त्या. जे तुम्ही ओतून जीव ओतून आपण एखादी गोष्ट करतोय ना, तर त्यावेळेला जे समाधान मिळतंय ना ते समाधान ते केल्यानंतरच कळणार म्हणतात तुम्हाला. त्याच्यासाठी सुरुवातीला जर त्रासाचे दिवस यायला लागले तर थांबू नका म्हणतात त्या. त्रासाचे दिवस आले ना तर जितकं जास्त वाढवता येईल तेवढं वाढवा, पण कमी करू नका असं म्हणत होत्या काकू, सॉरी मावशी. आणि त्या म्हणतात मी म्हणजे सुरुवातीला जे मनापासून आधीपासून करत होते त्यामुळे काय खंड पडला होता किंवा काय झालं होतं असं नाही, पण मनापासून सेवा ज्या वेळेपासून व्हायला लागली त्या वेळेला सुद्धा एक 3-4 महिने सुरुवातीला एक वेगळं काहीतरी हे होत होता, त्रास होत होता. तर तो खरं लगेच कमी झाला का तर सेवा तेवढी जास्त मनापासून व्हायला लागलेली होती म्हणतात. त्यामुळं सेवा मनापासून करा, उपासना मनापासून करा, अनुभव नक्की येतात, येणार. आणि ते अनुभव असे येणार की तुम्हाला अगदी आपण म्हणतो ना आत्मानंद संसारात राहून सुद्धा तो मिळतोय, हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते असं म्हणतात का मावशी. तर असे छान छान अनुभव सर्वांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.